बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. आमदार बोरनारेंकडून नगरपालिकेसाठी मोर्चे बांधले, पक्षप्रवेशांना आता भुवया उंचवल्या. वैजापूर नगरपालिका निवडणुकीत नशीब आजमावणार आहेत डॉक्टर राजीव डोंगरे आणि वैजापूरच्या राजकारणात नेमकं चाललंय काय, नजर टाकूया या विशेष रिपोर्टवर. एक वर्षात अनेक महत्वपूर्ण हालचाली घडल्या. कित्येक नेत्यांनी पक्ष सोडले तर काहींनी घरवापसी केली. अशातच शिवसेना उबाठाला रामराम केल्यानंतर डॉक्टर राजीव डोंगरेंनी विधानसभेच्या आखाड्यात आमदार बोरनारेंना मदत केली. यामुळे अख्खी निवडणूक होईपर्यंत प्रत्येक सभामध्ये भाषणं आणि शेवटी मतांच्या गोळा बेरजेत डोंगरेंकडून सुद्धा बोरनारे यांच्यासाठी मतांचं पारडं जड करण्यासाठी हातभार लागला. यामुळे डॉक्टर राजीव डोंगरे हे पुन्हा चर्चेत राहिले. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर राजीव डोंगरेंनी विधानसभा निवडणुकीत 10,000च्या आसपास मतं मिळाली होती. या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर राजीव डोंगरे हे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सोबत असल्यानं अप्रत्यक्षरित्या डोंगरेंची मतं ही बोरनारे यांच्या पारड्यात पडली. त्यामुळे माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर, डॉक्टर राजीव डोंगरे, भागीनाथ दादा मगर यांच्यासह संतोष जाधव, अभय पाटील हे सुद्धा आमदार बोरनारे यांच्यासोबत या निवडणुकीत दिसल्यानं प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा विजय निश्चित दिसत होता. विधानसभेला विजयश्री खेचून आणल्यानंतर आमदार बोरनारे आता नगरपालिका निवडणुकीत पुन्हा सहभाग घेणार आहेत. नगरपालिका ताब्यात घेणाऱ्याच्या तयारीत ते पाहायला मिळतात. यासाठी आतापासूनच त्यांनी मोर्चेबांधणी सुरू करून पक्षप्रवेश आणि विकास कामांवरती लक्ष ठेवून आहेत. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी पुरवणी मागणीत वैजापूर नगरपालिकेच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाचा विषय चर्चेत आणला. याशिवाय शहरासाठी कायमस्वरूपी पाण्यासाठी एक स्वतंत्र प्रकल्प उभारला जावा असे त्यांनी मागणी केली आहे. मात्र यावेळेला डॉक्टर विरुद्ध डॉक्टर असं भूमिका पाहायला मिळणार आहेत. वैजापूर नगरपालिका निवडणुकीकरिता आता यावेळी डॉक्टर विरोधात डॉक्टर हा चेहरा समोर येईल अशा चर्चा आहेत. यापूर्वीच मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर क्रांतीनाना मळेगावकरांचा खेळ पैठणीचा हा महिलांसाठीचा भव्य दिव्य कार्यक्रम डॉक्टर डोंगरे आणि या दाम्पत्यानं राबविला. या कार्यक्रमास हजारो महिलांसह पुरुष मंडळींचाही उपस्थिती होती. हा कार्यक्रम अतिशय चर्चेत ठरला आणि शहराच्या मध्यवर्ती भागात झालेल्या या कार्यक्रमामुळेच डॉक्टर डोंगरे हे नगरपालिका निवडणुकीची तयारी करत असल्याचं निश्चित झालंय. दोन्ही आमदारांसोबत डोंगरेंचा सलोखा त्यांच्यासाठी फायद्याचा ठरणार आहे. वैजापूर तालुक्याच्या राजकारणात माजी आमदार भाऊसाहेब तात्यांसोबत डॉक्टर डोंगरेंची चांगली जवळीक होतीच, परंतु आमदार बोरनारेसोबत खांद्याला खांदा लावत मतदारसंघ पिंजून काढून आमदार बोरनारेंच्या विजयात कुठलीच कसर न ठेवल्यानं बोरनारे हे डोंगरेंच्या मेहनत आणि निष्ठेवर मेहरबान झाले आहेत. यामुळे राजकीय ताकदीच्या बाबतीत दोन्ही आमदार डोंगरेंसोबत असल्याची भूमिका पाहायला मिळते. नुकताच शिवसेना नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ असलेले हे डॉक्टर राजीव डोंगरे यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश सोहळा पार पडलाय. शिंदेच्या मुक्तगिरी निवासस्थानी वैजापूर तालुक्याचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्या उपस्थितीत, यांच्या समवेत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यानंतर डोंगरे हे आगामी काळात होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत आपलं नशीब आजमावतील अशी चर्चा सध्या शहर आणि ग्रामीणमध्ये जोर धरून आहेत. आपल्याला काय वाटतं, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून कुठला महत्वपूर्ण चेहरा या ठिकाणी डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या समोर विरोधात उतरवला जाईल? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका.